नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. 1 जून ते 30 सप्टेंबर पर्यंत Kolhapur जिल्ह्यात सरासरी 85.27% पावसाची नोंद. राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड या तालुक्यात वार्षिक सरासरीपेक्षा झाला कमी पाऊस. Kolhapur जिल्हा केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं मुदतबाह्य औषधं होणार संकलित. नागरिकांनी घरातील मुदतबाह्य औषधं उघड्यावर न टाकण्याचं आवाहन. शहरातील एका माजी नगरसेवकाचा फुकटेबाजीचा अरेरावी प्रकार. जुना वाशी नाका परिसरातील नर्सरीतून फुकट वस्तू देण्यास नकार देणाऱ्या कामगारांना केली मारहाण. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई तर सुरक्षेसाठी लागले अत्याधुनिक CCTV कॅमेरे. आणि शारदीय नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या पुढाकारातून 45 तोळे सोन्याचा मुलामा दिलेली प्रभावळ देवीला अर्पण.